नमस्कार, मी धीरज चंद्रकांत सूर्यवंशी, प्रभाग क्रमांक बारा मध्ये भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवत आहे आणि माझ्या समवेत माझ्या पॅनलमध्ये लक्ष्मी रघुनाथ सरगर, रईसा वसीम चिखलगार आणि संजय नारायण एमगर हे सुद्धा माझ्याबरोबर निवडणूक लढवत आहेत. केलेल्या विकास कामांच्या जोरावरच मी ही निवडणूक लढवत आहे. मागील दोन टर्म मला माझ्या प्रभागातील लोकांनी अत्यंत चांगल्या मताधिक्याने निवडून दिलं आणि निवडून दिल्यानंतर त्यांच्या मतांची परतफेड म्हणून आम्ही प्रभागात विकास कामं चांगल्या पद्धतीने करू शकलोय. आणि यावर्षी सुद्धा काही थोड्याफार प्रमाणात राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठीच मी तिसऱ्या टर्मला भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मागितली आणि पक्षानं ती जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. आणि पुन्हा एकदा मी निवडणुकीच्या रिंगणात आहे. नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना माझं आव्हान आहे की येत्या पंधरा तारखेला सकाळी सात वाजता सर्वात प्रथम आवरून घरातून जाऊन आपलं मतदान कुठं आहे बघून तिथं मतदान केंद्रावर जाऊन आमच्या कमळ चिन्हासमोरील चारही उमेदवारांचं निवडणूक चिन्ह कमळ आहे, त्या बटणं दाबून चारही उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने निवडून द्यायचं, हीच सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती.